तर सकाळी सकाळी आज सगळे भरतेत पाणी, कारण आज पाणी आले, काल नव्हतं. काकी आली, पाणी टाकते. ही पण काकी पाणी घेऊन आली. तर दाखव कुठून पाणी घेते आम्ही, दाखवतो तुम्हाला. चला काय इकडून जायचं.
काल आम्ही टँकरचं पाणी भरलंय आणि आज बोरिंगचं पाणी भरायला चाललोय, कारण की लाद्यांचं काम करायचंय म्हणून आम्हाला पाणी पाहिजे, म्हणून आज बोरिंगच्या पाण्याने पाणी भरतोय.
घेऊन येतात पाणी बघा.
मी पण नाव बघितलं येत येतच.
काकी तात्या घेऊन चालले हंड्या. काकीने हंडा घेतलाय, इथे जाते.
कामगार आलेले बघितलेच तुम्ही. आता सगळं काम आता चालू होईल पटापट. हे पण आहेत, भाऊ पण आहेत जोडीला, पप्पा मामा पण आहेत, म्हणजे काही टेन्शनच नाहीये. सगळेजण आहेत जोडीला. तर आता नाश्ता करायला जायचंय. हे बघा एवढं कडक ऊन दिसते आता. क्षणात ऊन आणि क्षणात क्षणात सावली होती. लगेच ऊन आला आणि लगेच सावली, लगेच ऊन. बघा लगेच सावली, लगेच सावली पडली. असं ऊन एकदम लक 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 पडतं की लगेच सावली येते. बघा ऊन आलं, असं आहे. ऊन सावली ऊन सावलीचे खेळ चालू झाले तिथे. इथे बघा कामं चालू आहेत अजून. अजून अकरा वाजून पंधरा मिनटं झालेत आता. तोपर्यंत ह्या भाऊनी संडास पूर्ण रिपेअर करून घेतले. इथे लाद्या काढून घेतलेत, एकदम व्यवस्थित करून घेतात ते. बघा घूस लागलेली ते त्यांनी नीट करून घेतलं. काय देऊ? बघा कामं चालली तिथे. माऊ तुला पकडलं त्यांनी, मग तू पण पकड त्यांना, जा. हा पकड त्यांना, चप्पल घालून चाल पळू.
वनात कशाला चिकन काढून
अहो ती काय लादीवरती चालते, गरम लागते लादी.
ऊन किती आहे.
गेले दोघे. इथे बघा आत्या मामा बसलेत झाडाखाली, मस्त थंड. इथे ही जुली थंड जागेवर बसले बघा किती मस्त. आणि इथे तिची मुलगी माया लेकी बसले तिथे. इथं आली मी कढीपत्ता घ्यायला.
हे आंब्याचं झाड, एस टी बघा दिसली. हा हायवे फलटण वाठार तिथे जायला. हा आमचा कढीपत्ता होता, होता म्हणजे आहे अजून, होता नाहीये. किती वाळालाय बघा. एवढ्या फांद्या असायचे की म्हणजे जे कोणी म्हणजे ओळखीचे आहेत ते इथूनच कढीपत्ता आमच्याकडे घेऊन जायचे. आणि आता बघा पूर्ण सुकलाय, पूर्ण सुकलाय. इथे पण बघा सगळी पानं झडलेत, आता पालवी फुटल. असं गावाला येऊन राहायची मजाच वेगळी असते. गावाला येऊन किती भारी वाटतं बघा ना, निसर्ग बघायला. हे बघा इथं कढीपत्ता आहे, छोटं झाड आहे, ते काढून घेते एक फांदी त्याची. वरणाला फोड, डाळीला फोडणी द्यायची म्हणून घेतला हा कढीपत्ता एवढा. आणि चालले घरी. इथं मामांचं काय चाललंय काय माहिती, आत्याला बडबडतायत. ही बघा हीच ती पोरं चिव गेले म्हणून ह्यांना बघा कसा राग आला. आणि दोघं एक एकसारखे झोपलेत रडायला, रडके कुठले. माझ्या चिवला सोडून जातात ही दोघं गाडीवरती, तेव्हा म्हणत नाही चल म्हणून. आणि आता कसे रडतायत बघा, सांगायला वांगी ही दोघं भाऊ भाऊ. विचार करून असे का आले तर असं रडायचं, अशी स्टेप द्यायची आहे ना सोनम, एकदम विचार करून रडतायत. किती काम जोरात चाललंय बाबा, आमचे मामा भरपूर काम करतायत. माऊ बघा इथं आम्ही जेवायला बसलो इथं आम्ही, आणि इथे माऊ आले, भांडी उचलते बघा, एवढ्याशा बोटात तीन तीन तांबे पकडते बघा. बघा माझी कामाची पोरगी गेली, कुठं चालली? किचन मध्ये ठेव.
ते आज कार्यक्रमचं पेटवून ठेवलंय, कार्यक्रम.
आली बघा, आली का कामाची बाई आली, चपला घालून घरात फिरते. ऊन भरपूर आहे बाहेर बघा. अभय आजचा प्रोग्राम कॅन्सल ना मग. ही बघा ही दिशा आणि ही दिशाची बहीण आहे. दिशा म्हणजे माऊ पोटात असताना दिशा पण खूप मला मदत करायची. ह्या पोरी म्हणजे बाबा विचारायची सोय नाही. ही समरी, ही श्रुती आणि ही दिशा ही आता आले. म्हणजे श्रुती समरीचा डान्स होता म्हणून आले होते बघायला, पण काही कारणाने रद्द झालेला आहे आणि बिचारे इथं बसलेत आता. मग आता तुम्ही कधी जाणार? रविवारी? रविवारी जाणार ना? मामांकडे राहतात. मामांकडे राहतात. लय सुधारणा झाली बघा. दिशाला बघून तर कोण म्हणणार पण नाही. दहावीला गेले. लय कोरोनामध्ये मदत केली, भांडी घासाय, कपडे धुवाय, सगळं कराय. खास आहेत बाबा आपल्या. हे बघा पाऊस आलेला आहे. सोनम झोपेतून उठली पाऊस आला म्हणून बघायला. ये मजा, पाऊस आला जाऊस तोपर्यंत.
ए भिज भिज भाऊ भिज. बापरे, ढग वाजतोय बघा. ढगांचा आवाज ऐकत असेल. आज पाऊस जोराचा पडणार आहे.
कपडे काढले का? गाडी गाडीवर कपडे आहेत ना?
नाही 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 काढलेत. मुलं बघा कशी मजा करतायत पावसाची. ए टोपी घालून कोण भिजत? पावसाने खरंच खूप छान काम केलंय. गरमी में थंडी का एहसास. किती आबाळ भरले बघा. इथे निळं आकाश आहे आणि ते बघा ब- काळा काळा आबाळ भरलाय. जोर धरतोय, जोर धरतोय. ए भिजा भिजा. हे बघा, सगळ्यात छोटा बाळ उड्या मारत आलं. ओ परत परत, वन्स मोर. <laughs> ए पाऊस का आला माहितीये? पाऊस का आला माहितीये का? पावसाला बेकार वाटलं की कुणीतरी आंघोळ केली नाहीये दोन दिवस झाले. मास मातीचा सुगंध एवढा छान पसरलाय ना, विचारायची सोय नाही बाबा.
विचार करत होतो की आज ते बीचवरली गाणं कधी फेमस होणार आहे, आज झालं.
आज झालं झालं. आज मुलांची इच्छा पूर्ण झाली पावसात भिजायची. ए टेंगे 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 करा करा.
टेंगे टेंगे.
आमच्या ह्या मुलांमध्ये फक्त गौरीची कमी आहे बस. जी सहा मुलं असतील. पावसात भिजून बघा पोरांनी दुसरे कपडे घातलेत. माऊला इथं आले झोप. आता माऊ इथं झोपणार आहे. बघू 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 बघा माऊची डोळे एकदम पेंगाले माऊ. हे त्यांचे चाललेत कपडे, डोकं पुसायचं चाललंय. आणि ढग बघा आता, बघा आबाळ कसं निळं निळं झालं लगेच. क्षणात काळं होतं आणि क्षण क्षणात काळ निळं होतं. हा बघा इथे काळा ढग आहेत. हा बघा, पाऊस येऊन गेला ना, मग खाली चालले सगळे ढग. बघ ना, अरे तू उठली, तू झोप ये. पाऊस पडून झालेला आहे, आता परत आबाळ भरतय. आणि बघा हे भाऊ आणि सोनम काय करतायत. झाडाचं बद बदाम घेतलाय, तोडतायत. आणि हावऱ्यासारखे बघा, हावऱ्यासारखे लोक बसले तिथं.
हे बघा हा
मेन म्हणजे सिद्धू बघा, सिद्धू कुणालाच खाऊन देत नाही, स्वतःच घेतोय, मला पाहिजे मला पाहिजे म्हणून.
बघा त्याचं तू त्याचं तू- तोंड बघा.
<laughs>
त्याचं तोंड बघा, ढोगान बघा.
आणि आणि पाटील झालेत, पाटील भोसले साहेब.
आता नाही पडणार.
सरून दाखव, थांब बघू दे. हे बघा ही बी फोड. अगं चिव थांब ना. हे बघा ही बी फोडली की बघा कसा बदाम बाहेर येतो.
आणि हो असा बदाम तोंडात घालायचा असतो.
आणि हा बदाम असा तोंडात टाकायचा असतो. काय असं आपल्याला कधी कधीच भेटतं खायला, रोज नाही भेटत. आणि आपल्या झाडाचं काय म्हटलं ते टेन्शनच नाही आपल्याला काय. बघा बघा हा रोड कसा छान दिसतोय. हे बघा सिद्धू काय करतोय.
ते बादली आहेत ना,
सिद्धू इथं तिथं चालतोय, फावडा घेतलाय. वाळू काय करतोयस तू?
वाळूला आता जमा करायची आणि बादलीमध्ये टाकून नाणीच्या सपरात टाकायची.
नाणीच्या सपरा ठेवायचंय का? बरं बाकीची मंडळी कुठे आहेत मग?
बघ ते लोक काय
काय करतायत बघू दे. काय करताय तुम्ही? पटापट काम करा माऊ. हा लवकर लवकर करायची काम.
तिला खेळायचं काम
बघ दादा किती काम करतोय. काम चालायचे. बर बर करा.
अगं कुठे
तर बघा आता सगळेजण काम करायला लागलेत. माऊ डोक्यावरती घे.
ए माग पोरग बघ,
माऊ माऊ घे आणि डोक्यावरती घे ताट.
जा आता घेऊन.
चला भरा ताटात भर.
सांडवायची नाही.
मी तर विराज आणि सिद्धू.
आत पुढे टाकायचं नाही.
विराजने इथं घेतली एक बादली, सिद्धूने घेतली मोठी बादली. हळूहळू जावा.
हो माझं चिंपाट,
आणि इथं ह्या दोन चिमण्या बघा किती ग काम करतायत या सोन्यासारख्या पुरी.
हो माझं चिंपाट.
वाळू आहे का? हा हाय हाय हाय. अगं टुबाकडे कसं चाललंय बघा. लय कामाची पोरगी आहे माझी. आज जावा, आज जावा, जावा, आज जावा ग माझ्या सोन्यासारख्या पोरी ग. बघा कशा काम करतायत. अगं माझं बाळ. अगं माझी चिऊ दिदी पण आली.
थोडी आगे
चिऊ दिदी पण आली. हा हा सगळ्या मुली काम करतात आमच्या बघा. अ भाऊ ह्या दोघी बघा, ह्या दोघींचा बघा फक्त. ए घ्या लवकर लवकर दोघींनी. आता दोघींची मजा बघा. सोनम सोनम ह्या दोघींची मजा बघ. अगं घे ना, जास्त घे माऊ.
पावसामुळे
जा घेऊन जा घेऊन पटपट जा जा वरती ठेव.
वेदू चालली, वेदू चालली.
असे ठेव. जा
अरे थोडी कमी कर, थोडी कमी कर, थोडी कमी कर.
जा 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 पळत जा पळत जा.
भाजीवाली आली, भाजीवाली. हळू हळू सांडते सांडते, हळू चाल, हळू चाल, हळू चाल.
तिथून उठणार नाही एवढं जड.
चलती.
अगं खाली नको बघू, सांडल. वर बघ, वर बघ, वर बघ, सांडल. ताट सांड.
विराज आणि सिद्धार्थ आणि चिमणाबाई चाललंय बाहेर. हळू जा बा, नको एवढं उचलू, छोट्या बाटलीने उचल. विराज, सिद्धू, छोट्या बादलीने उचल.
आक नको भरू तू.
ओ माऊला थोडंच द्या माऊला. माऊ उचल, माऊ उचल, बस माऊ बस. कामाची पोरं आहेत आमची ही ग. अगं बस माऊ.
सोन्या आमच्या बाजूला बाजूनी बघतो कुठं आहे ते.
Ton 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 ton.
माझ्या मध्ये बोल, माझ्या मध्ये माझ्या मध्ये काय ती
शिया खरखर आवाज नाही ऐकत.
पाणी पाणी.
ह्या साईडची वाळू उचलून झाली आणि चिऊ बघा तडा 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 चालले. <laughs> आणि आता ह्या साईडची वाळू उचलायची काम चालू झालेलं. इथं सोनं उचलून देत असेल पोरांना. हम्म, तेच वाटलंच. ही आता इथून मुलांना वाळू उचलून देते आणि मुलं घेऊन जातात. आता भाऊ आलेत मोठी बादली घेऊन आले. ह्या दोन चिमण्या आलेल्या आहेत. हे बघा आमच्या माऊनी माती सांडली आहे. गाडी चालवत चालवत येते माऊ. आता मुलं तर माऊ आमची स्वावलंबी आहे, स्वतःच्या हातानेच भरते, स्वतःच घेऊन जाते. ती म्हणत नाही मला भरून द्या म्हणून. असं पाहिजे, स्वतःची कामं स्वतः करायची. बस बस झालं बाळा, लय झालं. चला आवरा आवरा. बर भरा भरा.
हा काय होतं मला मला मी तुला मारेन
बघा कशी माऊ उतरते. हळू चाला हो ताई. आणि अभय काय बघा, अभय शेठ बसले तिथे आराम खुर्चीत आराम करत. काय त्याचं बिनस नाही, कालपासून काय कळतच नाहीये आणि तो पण काय सांगत नाही, म्हणून आम्ही पण जास्त विचारत नाही, कारण की जास्त विचारलं की तो लयच करतो. काय सांगू राणी मला गाव सुटलो.
कुठे?
एक पापडी. हा पकडा आता, वन टू थ्री.